मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ धक्कादायक आणि एकदम आपल्या शहराच्या नागरी सुसंस्कृतपणाला भिडणार आहे. संगमनेर, जिथं लोक कामं करतात, व्यापारी चालतात आणि सगळी कुटुंब शांतपणे जगतात, जिथं सहकाराच्या माध्यमातून प्रचंड मोठं काम झालंय, फक्त नगर जिल्ह्यातच नाही तर राज्यभरात आदर्श म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या संगमनेर शहरातली ही बातमी आहे. मित्रांनो, आपल्या शहरात इंजेक्शन मिळतं. तुम्ही म्हणाल इंजेक्शन मिळतं यात काय एवढं नवल? इंजेक्शन म्हणजे हॉस्पिटलमध्ये जे देतात ना ते वेगळे इंजेक्शन. ज्या इंजेक्शनबद्दल मी बोलतोय ते ड्रग्सचं इंजेक्शन, नशेसाठी लागणारं ड्रग्सचं इंजेक्शन. होय, आपल्या संगमनेर शहरात ड्रग्ससाठी लागणारं नशेचं इंजेक्शन मिळतं. मित्रांनो कल्पना करा, नगरपालिकेच्या रस्त्यावर लाल बहादूर शास्त्री चौकाच्या बाजूस एक सुप्रसिद्ध नाव असलेलं supplement shop M R vitamin supplement shop, जिथं लोक आशा करतात की त्यांच्या बॉडीसाठी व्हिटॅमिन आणि सप्लिमेंट मिळतील, तिथं अचानक असा व्यवसाय चालू होता की कानावर शहारे येतील. डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय तरुणांना नशेसाठी लागणारी इंजेक्शनं विकली जात होती. आणि हे काही फिल्मी अफवा नाहीत मित्रांनो, ही माहिती पोलिसांना मिळाली. संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना ही गोपनीय माहिती मिळाली. पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकानं तपासणी सुरू केली. तपासात थेट डमी ग्राहक पाठवून सापळा लावला गेला आणि दुपारी सव्वा तीन ते साडेतीनच्या दरम्यान चालकाला दुकानात पाठवून कारवाई करण्यात आली. आणि जे काही समोर आलं ते ऐकून तुम्हाला धक्का आणि तुम्ही थक्क व्हाल, या दोन्ही गोष्टी तुमच्या बाबतीत होईल. आरोपी म्हणून अडकलेल्या तरुणाचं नाव आहे आदित्य किशोर गुप्ता. दुकानाच्या टेबलावर सापडली तीन बॉटल्स ज्यात अवैध औषध अर्थात ड्रग्स होती आणि त्याचबरोबर नऊ सिरीज आणि एकंदर जप्त मुद्देमालाची किंमत होती दोन लाख तेवीस हजार एकशे वीस रुपये. लाखो रुपयांचं ड्रग्स, सोबतच एक ॲपल मोबाईल आणि एक यामा मोटारसायकल जिचा नंबर आहे एम एच पंधरा एच पी सहासष्ट शेहेचाळीस ही सुद्धा सापडली. हे आकडे म्हणजे केवळ आर्थिक किंमत नाही मित्रांनो, ही खबरदारीची घंटा आहे. पण यामागं आणखी धक्कादायक बाब आहे, राजकीय दबावाचा किस्सा. मित्रांनो, लोक म्हणतात की आरोपी हा एखाद्या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा मुलगा आहे आणि जिथं पैसा, प्रभाव आणि सत्तेचा ची छाया असते तिथं कायदा आणि वेळेचा खेळ बदलतो. या प्रकरणातही तशीच बनावट चेष्टा सुरू झाली. गुन्ह्याची नोंद करण्यापासून रोखण्यासाठी दबाव आला, कलमे कमी करण्याची मागणी आली, पण संगमनेरच्या पोलिसांनी हार मानली नाही. अखेरीस गुन्हा दाखल करण्यात आला. आता तुम्ही विचाराल, हे ड्रग्ज शहरात कसे आले, कुठून तस्करी झाली? पोलिसांच्या चौकशीत अशी माहिती उघडकीस आली आहे की हे पॅकेज नाशिक, श्रीरामपूर आणि पुणे, अहिल्यानगर अशा काही ठिकाणांपासून अवैध मार्गाने पाठवलं जात होतं. म्हणजे एकंदर व्याप मोठा आहे, फक्त एका शहरात विकायला आलेलं नाही. नेटवर्क मोठं आहे, वेगवेगळे मार्ग आहेत आणि शक्यतो काही लोकांचे रक्षकसुद्धा मोठे आहेत. हे सगळे सकारात्मक संकेत नाहीत मित्रांनो, ही चेतावणीची बेल आहे. मित्रांनो, थोडा विचार करा.
संगमनेर शहराचा इतिहास पहा. संगमनेर सारख्या ठिकाणी गेली अनेक वर्ष या वस्तूंना मुळ नसायची. आपलं शहर शांततेचं, संस्काराचं. इथल्या लोकांना आता चिंता निर्माण झाली. आपल्या मुलांचं भवितव्य, घरातील मुलींची सुरक्षा, आरोग्याचं प्रमाण, आता संस्कृतपणा ही शहराची ओळख होती, मात्र या सुसंस्कृतपणाला आता बट्टा लागण्याच्या मार्गावरती हे शहर आलंय का, हा प्रश्न उपस्थित होतो. आणि हे सगळ्या संगमनेरकरांनी मिळून थांबवायला हवं. पोलिसांनी आरोपीला अटक केली. I P C एकशे तेवीस, एकशे पंचवीस आणि दोनशे अठ्ठ्याहत्तरनुसार गुन्हा दाखल केला. कायद्यानुसार पुढचं पाऊल काय होईल हे न्यायालयीन प्रक्रियेवर अवलंबून राहील, पण हे दाखवतं की लोकशाही व्यवस्थेत कायदा आणि व्यवस्था जपणाऱ्या संस्थांना काम जपावं लागतं. जर तोच दबावाखाली राहिला तर कायद्याची प्रतिष्ठा घटते. मित्रांनो, एक गोष्ट स्पष्ट करतो, ही बातमी साधी स्थानिक बातमी नाही, ही चेतावणी आहे. जर संगमनेर सारख्या शहरात ड्रग्सचा हा प्रवाह रुजला तर त्याचा परिणाम सर्वत्र होईल. पूरक व्यवसाय, तरुणांची नोकरी, कौटुंबिक आरोग्य आणि शैक्षणिक प्रगती सगळीकडे परिणाम होईल. आणि ज्यांना याला पायू पांघरून दिलं म्हणजे समोरील प्रभावशाली लोकांनी त्यांच्या विरुद्ध आवाज उठवणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, माध्यम हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकार म्हणून जे चूक आहे त्या विरोधात आवाज उठवणं ही आमची जबाबदारी आहे. अशा गोष्टी घडत असताना जर या गोष्टींना कोणी खतपाणी घालत असेल, कोणी दबाव टाकून कारवाई होऊ नये म्हणून जर प्रयत्न करत असेल तर हे नक्कीच दुर्दैवी आहे. आणि असं जर या प्रकरणाच्या बाबतीत झालं असेल, होत असेल तर ही खऱ्या अर्थानं शर्मेची गोष्ट आहे. या विरोधात सगळ्या समाजातील सगळ्या नागरिकांनी एकत्र येऊन आवाज उठवणं गरजेचं आहे. या सगळ्यामध्ये नागरिकांची जबाबदारी महत्त्वाची आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन या विरोधात आवाज उठवला पाहिजे, माध्यमांद्वारे प्रकाश टाकला पाहिजे, सोशल मीडिया वापरून माहिती पोहोचवली पाहिजे. ड्रग्सच्या विरोधात एक मोठा कायदा लागू करण्यासाठी सगळ्यांचा दबाव निर्माण झाला पाहिजे. कारण जेव्हा समाज सुरक्षित राहील तेव्हा आपणही सुरक्षित राहणार आहोत, कारण आपण पण समाज आहोतच की. माझी तुम्हाला विनंती आहे, हा व्हिडिओ पाहत असताना तुम्हाला जर तुमच्या शहरात कुठं अशा प्रकारचा प्रकार होताना दिसत असेल तर लगेचच तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला कळवा. संगमनेरची ओळख वस्तुस्थितीने टिकवावी लागेल. शहराचा सुसंस्कृतपणा, लोकांचा अभिमान आणि कुटुंबाचा आत्मविश्वास हे आपल्याला जपायचं आहे. आणि जर कुणी हे पेवटण्याचा प्रयत्न करत असेल तर आपण एकत्र उभं राहून त्याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. Maharashtra वार्ताच्या माध्यमातून मी आज तुम्हाला आवाहन करतो, जागृत राहा, माहिती द्या आणि आपल्या शहराचं भविष्य सुरक्षित ठेवा. मित्रांनो, हा संगमनेरमधला ड्रग्सचा नवा प्रकार, पोलीस कारवाई, राजकीय दबावाची चर्चा आणि आपण काय करायला हवं सगळं एकाच वेळी. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.